आपल्याला जर भयंकर ताप आला असेल, या तापापासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल देशी उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर ताप आला असेल तर या तापापासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा घरगुती आणि आयुर्वेदिक शंभर टक्के लगेच फायदा देणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. या उपायाने आपले ताप जे आहे ते लगेचच उतरून जाण्यास मदत होते आणि लहान मुले जरी असतील तर लहान मुलांना देखील आपण हे पेय देऊ शकतो. यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच फायदा होतो. तर यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे. यामध्ये अर्धी वाटी भरून ताजी पुदिन्याचे पाने स्वच्छ धुवून टाकून द्या. आणि इथे मी सेंधव मीठ घेतले आहे, म्हणजेच व्रताचे उपवासाचे जे मीठ आहे हे मीठ घ्यायचे आहे. या मिठाची घरीच पावडर तयार करून घ्या. मिठाची पावडर साधारण दोन चुटकी यामध्ये टाका आणि हे छान उकळले आणि साधारण अर्धे झाले की हे गाळून घ्यायचे आहे. आणि जर आपल्याकडे पुदिन्याची पाने नसतील तर याऐवजी आपण तुळशीच्या पानांचा देखील वापर करू शकतो. व तयार झालेले गरम गरम मिश्रण ज्या व्यक्तींना ताप आलेला असेल अशा व्यक्तींनी ज्यावेळेस ताप आला असेल त्यावेळेस लगेचच तयार करून घोट घोट करून हे मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. आणि यानंतर किमान एक ते दीड तास आराम करावा. किती भयंकर ताप आलेला असेल तरी देखील या उपायाने लगेचच बरा होण्यास मदत होते. आणि जास्त त्रास होत असेल तर दिवसभरातून दोन वेळेस हा उपाय करायचा आहे. लहान मुले असतील तर अर्धे मिश्रण एका वेळेस प्यायला द्या व मोठ्या व्यक्ती असतील तर हे संपूर्ण मिश्रण एका वेळेस प्यायचे आहे. यामुळे ताप नक्कीच उतरण्यास मदत होते. व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.